मित्र हो, नमस्कार. अलीकडेच चीन आणि रशियाच्या अध्यक्षाने एक विधान केलं. खरं म्हणजे ते विधान त्यांच्या त्यांच्यातलं होतं, पण एका तांत्रिक चुकीमुळं ते जगापर्यंत पोचलं. ते विधान असं होतं की हे दोन महान नेते परस्परात बोलत होते आणि माणूस अमर होऊ शकतो का, याचा अर्थच माणसाचं मरण चुकवता येतं का, यांच्यावरती तीस चाळीस सेकंदाची चर्चा होती. आणि या चर्चेमध्ये दोन तीन वाक्य बाहेरून आलेले आहेत. एक जण म्हणाला अलीकडचा माणूस सत्तर वर्षे जगतोय, तर दुसरा म्हणाला अलीकडच्या काळात सत्तर वर्षे हे वय म्हणजे बालपणाचंच वय असं समजायला पाहिजे. अनेक लोक शंभर वर्षांपर्यंत जगत असतात आणि इथून पुढे तंत्रज्ञानाच्या जोरावर माणूस अमर होऊ शकतो. अमर होऊ शकतो म्हणजे मरणमुक्त होऊ शकतो. आता हे जे त्यांनी भाष्य केलं हे जगाला चक्रावून टाकणारं जरी असलं तरी या भाष्यातून रशिया आणि चीन तांत्रिकदृष्ट्या जगाच्या सगळ्यात पुढे गेलेले आहेत हा एक मेसेज त्यांना जगाला द्यायचा होता की तंत्रज्ञानाच्यामध्ये युरोप अमेरिका नव्हे तर रशिया आणि चीन पुढे गेलेले आहेत आणि ते इतके पुढे गेलेले आहेत की भविष्यकाळात ते मरणावर सुद्धा मात करू शकतात तंत्रज्ञानाच्या मदतीनं, हे त्यांना अमेरिकेसारख्या महाशक्तीला सांगायचं होतं आणि ते सांगण्यात यशस्वी झालेले आहेत. आता दुसरा मुद्दा असा की तंत्रज्ञानाच्या मदतीनं हे खरं शक्य आहे का? तर गेल्या अर्ध शतकापासून तंत्रज्ञानाने जी भरारी मारलेली आहे ती मानवजातीला अचंबित करणारी आहे. याच काळामध्ये क्लोनचा शोध लागला आणि क्लोनिंगच्या तंत्राचा वापरून गाई, म्हशी, डुकरं जन्माला घातली गेलेली आहेत. टेस्टू बेबीचा शोध लागला. टेस्टू बेबी आज साठ सत्तर वर्षाची झाली असेल. आणि हे जे तंत्रज्ञान पाहता की माणूस हळूहळू हळू स्वतःला वाचवण्यासाठी, स्वतःला कायम जागण्यासाठी या तंत्रज्ञानाचा वापर करेल अशी आशा करायला खूप जागा आहे. अवयवारोपण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. एखाद्या वाहनाचे स्पेअर पार्ट बदलावेत तसं माणसाचे अवयव बदलण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि त्याला पण नजीकच्या काळामध्ये गती येणार आहे. आणि मग प्रश्न येतो, खरंच माणूस मृत्युमुक्त झाला तर काय होईल? त्याला मरणच आलं नाही तर काय होईल? मग काही जण असा मुद्दा मांडतात की माणूस जर मेलाच नाही तर पृथ्वीवरचं ओझं वाढेल, त्यांना जगवायचं कसं, पृथ्वीनं हा भार सहन कसा करायचा आणि त्यातून नवीन पेचप्रसंग तयार होतील असं म्हणणारा एक वर्ग आहे. तर हे असं शक्यच नाही असं म्हणणारा दुसरा वर्ग आहे.
खरं म्हणजे माणसाला जेव्हापासून मृत्यू कळाला, खूप वर्षांनी कळालेला आहे त्याला, तो दोन पायावर उभा राहिला आणि मग त्याला मृत्यू कळाला. माणसाप्रमाणे अन्य प्राण्यांना मृत्यू कळालेला नाही आहे. मृत्यू काय असतो? आणि ज्या दिवशी माणसाला मृत्यू कळाला त्या दिवसापासून त्याचा एक महान प्रवास असा चालू झाला, तो मृत्यू चुकवण्यासाठी होता. आणि हा मृत्यू नको म्हणूनच स्वर्ग नरकाच्या कल्पना जन्माला आल्या, आत्म्याच्या कल्पना जन्माला आल्या, धर्म जन्माला आला, अध्यात्म जन्माला आलं, सगळे देव जन्माला आले, पूर्वजन्म पुनर्जन्माच्या कल्पना जन्माला आल्या. कारण ह्या सगळ्यांचा वापर करून मृत्यू चुकवायचा होता. पण ते अजून तरी शक्य झालेलं नाही आहे. पण माणसाला मृत्यू नको आहे, कारण त्याची जगण्याची हाव मोठी आहे. जगणं सुंदर असतं हे त्याला कळालेलं आहे आणि हे सुंदर जगणं कायम टिकावं म्हणूनही त्याचा प्रयत्न असतो. आपण मेल्यानंतरसुद्धा जगलं पाहिजे म्हणून त्याने आत्म्याची योजना आखली. आपलं शरीर जरी मेलं असलं तरी आत्मा अमर असतो. या आत्म्याला कुठेतरी जागा मिळावी म्हणून त्याच्या स्वर्ग नरकाच्या कल्पना आल्या, पुनर्जन्माच्या कल्पना आल्या, हे सगळं आपल्याला ठाऊक आहे. पण माणसाला मृत्यूच जर आला नाही तर काय होईल याच्याविषयीसुद्धा अनेकांनी विचार करून ठेवलेला आहे. गेल्या दोन तीन दशकांमध्ये मृत्यूवरचं संशोधन पण खूप वाढलेलं आहे. ते साहित्यात पण आलेलं आहे, ते अध्यात्मात पण आलेलं आहे. आणि महाराष्ट्रात तर देशपांडे नावाच्या एका गृहस्थाने मृत्यूचे तत्त्वज्ञान असा एक मोठा ग्रंथच लिहिलेला आहे. माणूस हे सगळे व्हिज्युअलाइज करायचा प्रयत्न करतो आणि त्याच्यातून मार्ग काढायचाही प्रयत्न करतो. जर माणसाला मरणच आलं नाही तर काय होईल याच्यावर जगप्रसिद्ध साहित्यिक जो इंग्रजीमध्येच नव्हे तर जगात सगळीकडे प्रसिद्ध होता, त्या साहित्याचं साहित्यिकाचं नाव आहे, आपल्या सर्वांना तो माहिती असेल कारण तो सर्वांनाच परिचित आहे. त्यातला एक त्याचा एक वेचा मी आपल्यासमोर सादर करणार आहे की हा जो खलील जिब्रान आहे याने मृत्यूविषयी एक कथा लिहून ठेवलेली आहे, छोटी कथा आहे. त्या कथेत तो सांगतो, एकदा माणसांना असं वाटायला लागलं पृथ्वीवरच्या की आपल्याला मरणच येऊ नये आणि ते चुकवायचं असेल तर काय करायला पाहिजे. मग त्यांनी परमेश्वराची प्रार्थना चालू केली, आराधना चालू केली आणि सगळे मिळून परमेश्वराला म्हणाले की परमेश्वरा, आम्हाला मरण नको, आमचं मरण चुकव. परमेश्वर हसत होता. हे लोक असं का म्हणतायत हे त्याला कळत नव्हतं, पण त्यांची भक्ती पाहून परमेश्वराने त्यांना एक असा वर दिला, चला तुमच्या मनाप्रमाणे घडेल. आणि माणसं मरायची बंद झाली.
मरण संपलं, मरण चुकलं आणि त्यानंतर एक अशी अवस्था तयार झाली की आता आपण मरणारच नाही आहोत, तर काम कशासाठी करायचं, युद्ध कशासाठी करायचे, जेवण कशासाठी करायचं, शेती कशासाठी करायची, एकामेकाशी भांडायचं कारण काय? रोग आला तरीसुद्धा आपण मरणार नाही, कोणी हल्ला केला तरी मरणार नाही, आपण मरणारच नाही आहोत. सगळे लोक निष्क्रिय व्हायला लागले, कारण जगण्यासाठी म्हणून जी धडपड पाहिजे होती ती आता संपलेली होती. पुढे हे जगणं त्यांना नीरस वाटायला लागलं, कारण त्या जगण्याला कारणच उरलेलं नव्हतं. काय करायचं इतके वर्षे जगून, काही उद्योगच नाही आहे. आणि ही नीरसता वाढत गेली म्हणून सगळे लोक पुन्हा परमेश्वराकडे गेले आणि ते म्हणाले की हे देवा, तू आमचा मृत्यू संपवला होतास आणि जगणं वाढवलं होतं, पण हे जगणं नीरस वाटायला लागलेलं आहे, जगण्याला काय कारण नाही, ते सुंदर करता येत नाही, मरणाची भीती नाही, कोण कसं पण वागतात. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये तू पुन्हा आमच्यावर दया कर आणि आमच्या थाळीमध्ये एक एक मरण टाकत जा. म्हणजे ज्या लोकांनी मरण चुकवण्यासाठी प्रार्थना केली होती ते पुन्हा मरण मागायला गेले होते. हे का घडतं? तर मनुष्य प्राणी कोणत्याही एका विशिष्ट अवस्थेमध्ये कायम जगू शकत नाही, कोणताही विशिष्ट आहार तो कायम खाऊ शकत नाही, त्याला विशिष्ट वस्त्रे चालत नाही, त्याला विशिष्ट ऋतू चालत नाही, त्याला विशिष्ट जगणं चालत नाही, त्याला विशिष्ट विचार चालत नाही, कारण तो सारखं बदलत असतो आणि त्या बदलण्यातून आपलं जगणं सुंदर करत असतो. जर मरणच नसेल तर तुमच्या जगण्यात काही बदलच येणार नाही. जर मरणच नसेल तर एखादी गोष्ट करायची गरजच भासणार नाही, कारण मरण नाही तर करायचं कशाला, हा एक प्रश्न तयार होईल. म्हणून माणूस मरण पण समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो, त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करत असतो. मी मगाशी म्हणालो तसं खलील जिब्राने मृत्यू नावाच्या एका छोट्या लेखामध्ये एक अर्धा ओळी लिहिलेल्या आहेत, त्यातल्या मी काही तुम्हाला वाचून दाखवतोय. तुम्ही मृत्यूचे रहस्य जाणू इच्छिता, तुम्ही मृत्यूचे रहस्य जाणू इच्छिता, पण जीवनाच्या हृदयातच शोधल्याशिवाय तुम्हाला ते कसा सापडू शकेल? तुम्ही खरोखरच मृत्यूचे स्वरूप बघू इच्छित असाल तर आपले हृदय जीवनाच्या शरीरासमोर पूर्ण उघडे करा आणि तरीही आपल्याला थरथरण्याचीच त्याला अधिक जाणीव असत नाही काय? कारण मरण म्हणजे वायूत उघडे उभे राहणे आणि सूर्यतेजात विलीन होणेच नव्हे तर काय? आणि श्वसन थांबणे म्हणजे तरी काय? प्राणवायूने उपाधिरहित होऊन वर चढावे, विशाल व्हावे आणि प्रभूला शोधावे, यासाठीच त्याला अविश्रांत स्पंदनातून मुक्त करणे हेच की नाही? अशा प्रकारचा मृत्यूचा आणि जगण्याचा अर्थ खूप लोकांनी सांगितलेला आहे आणि बुद्धाचं तत्त्वज्ञान याच्यामध्ये अतिशय श्रेष्ठ मानलं जातं. बुद्धाने सांगितलं की या पृथ्वीच्या पाठीवर बदल हा नित्य असतो, बाकी कोणतीच गोष्ट नित्य नसते. याला अनित्यवादाचा सिद्धांत असं म्हणतात. इंग्रजीत सांगायचं झालं तर in this world only change is permanent, nothing is permanent. माणसाच्या मनातली मृत्यूची भीती काढून टाकण्यासाठी अनेक तत्ववेत्यांनी मृत्यूला सोहळ्यामध्ये पाहिलेला आहे. मृत्यू हा एक सुंदर सोहळा आहे असं समजून त्यांनी स्वीकार केलेला आहे आणि लोकांची मानसिकता पण तशीच घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण मृत्यूचा विचार करून माणूस जे वास्तव जगणं आहे ते विसरून जातो, त्याचं महत्त्व विसरतो. म्हणून बुद्ध म्हणाला, या पृथ्वीच्या पाठीवर ज्या ज्या गोष्टींना प्रारंभ आहे त्याला त्याला शेवट आहे. जगण्याला प्रारंभ आहे म्हणजे जगण्याला शेवट आहे. त्यामुळं मृत्यू ओढून धरणं, मृत्यू टाळणं ही कवी कल्पना जरी असली तर तंत्रज्ञानाच्या जोरावर तिचं काय होणार हे सांगता येऊ नये अशी सध्याची स्थिती आहे. त्यामुळं मला वाटतं की मृत्यू ही खूप वाईट गोष्ट आहे, तो खूप वाईट शेवट आहे, हे आपण गैरसमजुतीतून त्याच्याकडे पाहू नये असं मला वाटतं. म्हणून ह्या दोन महासत्तांचे अध्यक्ष जे बोलले ते मृत्यूला चुकवण्यासाठी नाही, तर आपण तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये महान झालेलो आहोत, सर्वश्रेष्ठ झालेलो आहोत हे सांगण्यासाठी त्यांचं विधान होतं आणि एका अर्थाने अमेरिकेला तो इशारा होता. एवढं समजून घ्यावं असं मला वाटतं. धन्यवाद.